हाय गाईज, गणपती विराजमान झालेत. सगळे गणपतीसाठी डान्स करायची प्रॅक्टिस करतायत. सेल्फी स्टिक घेऊन डान्सची प्रॅक्टिस करतायत. आणि मी आता जाणार आहे झाड लावायला. ह्यांची प्रॅक्टिस इथे चालली आहे. संध्याकाळी आम्ही डान्स करणार आहे, तो मी अपलोड करणारच आहे, तर तुम्ही बघा. ओके, आता मी एक झाड लावते. झाड हे बघा, हे कोणतं झाड आहे माहित नाही, ते विचारते ना, नाव विचारल्यावर कळेल.
बाहेर कलर मारायचा.
बाकी तोडलं बी नाहीत ना पडते बिलते.
असं नाही, फक्त बाहेर बॉर्डर फक्त करायची कसली द्यायला.
हे कोणतं झाड आहे सांगू शकतात काय?
हा.
हे कोणतं झाड आहे?
ओवा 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 ओवा.
ओवा ना. ओवा ओवा.
याला बोलतात नॉलेज.
<laughs> ओवा.
ओवा लगेच मी असं बघूनच सांगितलं.
ओव्याचं झाड माझ्या दिरांनी ओळखलेलं आहे.
आलं तर.
सायली, हे कसलं झाड आहे?
ओव्याचं ओव्याचं.
ओव्याचं, ओव्याचं.
ओव्याचं ओव्या.
ए, माझं ऐकलंय तिने.
ए, मला माहिती आहे, मला माहिती.
हे बघा, हे बघा, हे बघा, चालू झालं, चालू झालं.
मी बोलली, मी बोलली.
ओव्याचं झाड आहे, मला माहित नव्हतं, यांना लोकांना माहित होतं.
आम्ही Nilima भिवंडी आता लावायला चालले, एंट्री करतोय.
लावायला चालले आहेत, पण मला इथे जायला हा बघा असा बांध घातलेला आहे. चल ना लावूया, लावायला.
थांब
आता भांडी घासूया आणि मग जाऊया. मी इथे ठेवते. आम्हाला गणपतीला गावी आल्यानंतर खूप काम असतात, आमच्याकडे खूप माणसं आहेत आणि आम्ही खूप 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 बिझी असतो सगळ्याजणी. ते बघा बिझी माणसं दिसतातच आहेत, हे असे बिझी असतो.
ती भांडी द्या बाहेर.
सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता, परत रात्री जेवण, असा प्रकार आमचा दिवसभर चाललेला असतो गावी आल्यानंतर. तर हे झाड आता मी लावणार आहे. ओव्याचं झाड आहे, ओव्याचं. पण ते कुठे लावायचं अजून जागा ठरली नाही आहे, तर जागा ठरली सांगणार सांगणार. बाय. थोड्या वेळाने हाच व्लॉग कंटिन्यू करणार आहे, तोपर्यंत स्टॉप. भांडी घासायची आहेत. फायनली सगळी कामं आमची झालेली आहेत पूर्ण. आता आम्ही जातोय. झाड दे, झाड बघ ग, काल लावायला होतं ते झाड लावायला चाललोय ओव्याचं. सायलीने एक झाड लावलं, मस्त लावलं. आता तिलाच सांगणार ते झाड लावायला, मी फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार. तर मुळासकट झाड आहे, मूळ आहे झाडाला, मुळासकट झाड आहे. आणि हे झाड जगतंय कसं वगैरे त्याचा व्हिडिओ तर आपल्याला मिळणार नाही, पण जर मिळालाच किती एवढं मोठं झालंय तर ते मी अपलोड जरूर करेन. इथे लावायचं, खड्डा काढलाय, दगड लावायला लागतील ना त्याला. ओव्याच्या पानाची भजी छान होते. ओव्याचं पान पोटासाठी पण चांगलं असतं. ही वेल असते काय ग?
वेल असते ती अशी जाईल.
तिकडे जाईल ना त्या साईडला झाडात जमिनीवर. त्याला दगड नको लावायला,
लावतो ना.
ती बोलली ते दगडात ठेवा, त्याच्यामुळे कसं कोण उकरून काढू शकत नाही, उंदीर किंवा काय कोणते प्राणी. त्याला दगड शोधते मी, ते दगड दगड शोध, दगड वरती कुठे शोधायचे आहेत, दगड खालती शोधायचे आहेत. एवढा मोठा दगड हाणून ठेवलाय बाबा बाबा. चल जाम एकदम फिटिंग, नो प्रॉब्लेम. पावसात ना, पाऊस आहे तोपर्यंत काय ह्याचं टेन्शन नाही आहे. सायलीन दुसरं एक काम पण चांगलं केलेलं. Sayali is the great. जाऊ जाऊ बाई, जाऊ जाऊ बाई, लय जोरात आहे ती. जांबीचं झाड आहे, जांबीच्या दिवसात ते धरतं. जांबी मे महिन्यात येतात, पण आमच्याकडे लिमिटेड झाड आहे. जेवढा आम्ही घराचा भाग दाखवतो तेवढाच आमचा एरिया आहे, बाकी आमचा काही एरिया नाही आहे आमच्याकडे. बाकी दुसरी काहीच प्रॉपर्टी नाही आमची. घराचं कंपाऊंड आहे तेवढीच आमची प्रॉपर्टी आहे. लोकांना वाटतं आम्ही खूप श्रीमंत आहोत, पण आम्ही सगळे गरीब आहे. सो गाईज प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि खूप कष्टातून आम्ही हे दिवस बघितले आहेत. सगळ्यांच्या नोकऱ्या प्रायव्हेट आहेत, सगळे प्रायव्हेट जॉबवाले आहेत, एक तर जॉबलाच नाही आहे. घरी लहान हे लोक म्हणजे ही गावात सासू असते, सासू पण माझी आजारी आहे. जेवढे व्हिडिओ टाकलेत त्याला गाईज लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि ज्यांना माझे आवडत नाहीत व्हिडिओ त्यांनी पण व्हिडिओ बघा, व्ह्यूज द्या. अजून काय बोलू शकते मी? खूप बोलायचं असतं पण असं वाटतं बोलल्यानंतर कोणाला राग येईल, कोणाला काय वाटेल काय वाटेल. मी रील बनवते म्हणून ऑलरेडी सगळ्यांचं कसं लक्ष असतं माझ्याकडे, बापरे. तरी पण मी बनवते, मला बरं वाटतं ते काम मी करते. गवत कापल्यानंतर इकडचा रस्ता किती छान झालाय बघा. इथे शेती होते दरवेळेस, पण इथे ह्या वर्षी नाही झाली आहे. दरवेळेस इथे शेती होते बघा, हा रे हा, पण इथे ह्यावेळेस शेती नाही झाली आहे, त्याच्यामुळे खूप सध्या खूप पाऊस आहे. आम्हाला मुंबईत जाताना पाऊस नाही भेटला बस आहे. काय झालं? कोणतरी हाक मारते मला. काय काय झालं?
तुका सांगता दादा सांगताय तुका काय सगळा काम करीत राहू. मी म्हणता झोपतोय जरा.
दादांना झोपूक दिलेलं, दादा झोपतच नाही. ते मुलं आता आजच दिवस आहे आमचा मस्ती करायला मजा.
असा ते सांगतात हा तुका.
चला बाय.
हा बाय.
पाहुणे आलेले पाया पडायला, ते निघून गेले.
आम्हाला
इथे काहीतरी मॅटर झालाय, मिळाला मॅटर मिळाला. ए काय झालं?
हेलिकॉप्टर.
ए काय झालं?
ते ना डान्स करत होते, भांडणं करतो.
भांडणं झाली त्यांची.
कोणाची भांडणं झाली?
सौम्या आणि दीदी.
डान्सची प्रॅक्टिस करता करता मॅटर झालेला आहे.
राहू दे आता.
कुठे लावलं झाड?
काय झालं मॅटर?
लावलं नाही काय.
जराशी रडून दाखवू कॅमेऱ्याला पण.
अरे नको.
काय झालं कशावरून पण?
अरे ते समजावून ना सांगत, ओरडते अंगावर.
कोण?
सौम्य.
मग कशा नाचतास तुम्ही? <laughs>
काय झालं बाबू?
मॅटर
असं असं केलं त्यांनी. कसं केलं?
काय झालं बाबू? काय झालं सांग लवकर. काय झालं ते सांग बाबू, तू साक्षीदार आहेस.
बाबू पण टाइमपासच हा.
हा?
हा ए बाबू थांब थांब, हात काय हात काय.
बाबू पण टाइमपास भारी आहे.
बाबू सांग तू काय झालं ते सांग बाबू. कोणी हिने मारलं तिला?
कसं केलं नाही बाबू?
सौम्याने मारलं की हिने मारलं? हा, कोणी मारलं कोणाला ते सांग.
नाही.
तिघींची भांडणं झाली. काय झालं? कोणी मारलं? कोणी कोणी मारलं बाबू? कोणी मारलं सांग ना. दीदी, शुभ्रा दीदीला मारला नी?
आई तुझा रिचार्ज संपायला आला.
शुभ्रा दीदीला मारलं? गेला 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 गेला.
हवा मस्त सुटली ना वहिनी.
तो बाहेर थांबत ना, घाबरतात. या पडा या जरा वेळ. आता दुपारचे जाऊन पण झोपणार. बाबू चल, बाबू चल.
होय, म्हणून आलो इकडे. म्हणलं काय घरी पण.
गेला.
माझ्या लेकात पण बघता बघता.
हे बघू का की भेटू का होता बाबू.
ए, खावणेकर.